आपण ह्याच्यात घालणार आहोत तेल. आणि सांडगे आधी भाजून घ्यायचे, खमंग खमंग लालसर असे सांडगे भाजून घ्यायचे. आणि गंमत काय माहिती आहे का सांडग्यांची, भाजता भाजता याची खुशबू एवढी दरवळते ना, याचा सुगंध म्हणा. लाल असे छान मीडियम गॅसवरती ना मी सांडगे भाजून घेणार आहे. भाजता भाजता हा काय सुगंध, एकदम खुशबू येतोय. आणि हे कच्चेच खातात, म्हणजे असे भाजले की तरीसुद्धा तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागतात, कुरकुरीत असे लागतात. मटकीची डाळ, मुगाची, काय काय फक्त मटकीच्या डाळीचे करतात, कोणी कोणी फक्त चण्याच्या डाळीचे करतात. मी केलेत मिक्स डाळीचे सांडगे. हे लाल मस्तपैकी हे लाल झालेले आहेत. हे पहा, सांडगे घेतलेत मी काढून असे. हा काळा मसाला आहे, थोडा आगरी मसाला आहे. हे आलं आहे खिसलेलं आणि ह्याच्यामध्ये खोबरं आणि लसूण आहे. आणि इकडे पण फक्त लसूण पण घेतला आहे थोडासा ठेचून. आणि ही थोडी डाळ भिजायला ठेवली होती मी, अर्धा तास भिजली ही डाळ आणि त्याच्यामध्ये धुवून घेतली डाळ मी. एक कढईमध्ये थोडंसं तेल घातलं. थोडंच मला सांडगा करायचं, जास्त नाही आहे. तर त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट पण मी घालणार आहे. त्या शेंगदाण्याच्या कुटामध्ये मी जिरं टाकलेलं आहे. हे थोडाच कांदा घालणार आहे आता, कारण का कांदा शेडमध्ये जावं लागेल आणायला, पण ठीक आहे, एवढा पुरे झाला. सांडग्याची भाजी मला आवडते. कशी आवडते? मला अशीच आवडते, डाळ सांडगा केलेली आवडते. आता मी टाकते आलं खिसलेलं. मी आलं खिसलं का, कारण का जेव्हा खाताना जर हे दाताखाली आलं ना, मला ते फार आवडतं, त्याचा फ्लेवर फार आवडतं आल्याचा. शक्यतोवर मी खिसूनच टाकते. आता टाकले आहे मी आणि ह्याच्यामध्ये लसूण टाकलेला आहे, ठेचलेला लसूण, गावरान लसूण आहे. आता मी हे खोबऱ्याचं हे टाकणार आहे, खोबरं. आणि हे बघा, हे ह्याच्यामध्ये पण थोडं मी लसूण घातलेला, लसूण आणि खोबरं घातलेलं हे. आता ह्याला थोडंसं असंच फ्राय करायचं, हलकंसं ब्राऊन होईपर्यंत. ह्याच्यात मी घालणार आहे थोडीशी हळद. हळदनी कांदा लगेच फ्राय होतो. आता हे बघा, हे लाल झालेलं आहे थोडंसं, तर ह्याच्यामध्ये आपल्याला हा मसाला घालायचा आहे.
हा मसाला, काळा मसाला आणि आगरी मसाला मी मिक्स केलेला आहे. ह्याच्यामध्ये मी घालणार आहे ही डाळ मी धुवून ठेवलेली, भिजवलेली डाळ मी धुवून ठेवली, ही डाळ घालणार आहे. चांगली आपल्याला ही डाळ अशी फ्राय करून घ्यायची. ह्याच्यात मी सांडगे घालणार आहे. 2-3 मिनिटं आपल्याला फ्राय करून घ्यायचं. हे घातले ह्याच्यामध्ये सांडगे. आता असं थोडंसं ह्याला फ्राय करायचं. आता मी याच्यामध्ये गरम पाणी घालणार आहे. आता हे पाणी पूर्ण आटवायचं आहे आपल्याला. थोडंसं फक्त ओला सांडगा राहिला पाहिजे, ओला असा चपाती बुडले, सगळं पाणी आपलं एवढं शिजून द्यायचं. सांडगा एकदम मऊसूद शिजत असतो ह्याच्यात. आता मी घालणार ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकते थोडं. शेंगदाण्याच्या कुटाचं काय, आमच्याकडे शेंगदाणे पिकतात ना, आम्ही शेंगदाणेच घालतो भाजीला, चांगले लागतात, आम्हाला आवडतात. शेंगदाण्याच्या कुटाने भाजी खूप चविष्ट होते. आता हे चांगलं शिजून द्यायचं. त्या शेंगदाण्याच्या कुटामध्ये मी जिरं घातलेलं होतं. आता हा सांडगा शिजून द्यायचा. आता मी ह्याच्यात घालणार आहे, आता मीठ घालायचं ह्याच्यात आपल्याला चवीपुरतं मी ह्याच्यात मीठ घालायचं. गॅस स्लो केलेला आहे थोडं, मंद आचेवर छान असा सांडगा शिजून द्यायचा. तो लगेच शिजतो, डाळ पण भिजलेली असते आणि हा मऊ असा मस्तपैकी सांडगा शिजून द्यायचा आता स्लो ह्याच्यावर गॅसवर. हे बघा, हे अशा प्रकारचा आपला झाला हा डाळ सांडगा. अजून थोडं तुम्ही आटवू शकता, पण मला एवढं ठीक आहे, मला असंच लागतो, मला असंच प्रकारे डाळ सांडगा आवडतो. आजचा आपला बेत काय आहे बघा, शेंगाची भाजी आहे, रस्सा भाजी, डाळ सांडगा आहे, भात आहे, चपाती आहे आणि आमरस आहे. आमरस ना असं मी मिक्सरमधनं काढत नाहीये बरं का, आम्हाला असं आवडतं, असं गुठळीचा आमरस आहे बघा. ह्याच्यामध्ये बदाम टाकलेले आहेत थोडेसे आणि हे बदाम वगैरे आहेत आणि वेलची पावडर टाकलेली आहे. दूध आम्ही टाकत नाही आणि दूध आमरसमध्ये कधीच टाकू नये, कारण का आपल्या शरीरामध्ये अशा शरीराच्या वरती अशा गाठी गाठी दिसतात बघा, परत असा आजार होतो असं मला बरेच जणांनी सांगितलं आहे आणि ते पण चांगलं अभ्यासू व्यक्तीने सांगितलं आहे, म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छिते, आमरसमध्ये दूध खाऊ नये. अशा प्रकारे आमचा बेत आहे आजचा.